इथले तुम्ही परिस्थिती पाहू शकता. हे गवत माझ्या उंची इतकं वाढलेलं आहे, तरी सुद्धा नगर परिषद प्रशासन या येथील स्वच्छतेकडे दुर्लक्ष करतंय. नमस्कार, जेजुरीतील क्रांतीवीर हरी मकाजी नाईक हुतात्मा स्मारक परिसरामध्ये आज आपण आहोत. आपण येथील परिस्थिती पाहणार आहोत. जेजुरीत हुतात्मा स्मारक परिसरात बावीस लाख रुपयांचं गवत. जेजुरी नगर परिषदेच्या हद्दीत असलेल्या क्रांतीवीर हरी मकाजी नाईक हुतात्मा स्मारक परिसर येथे दोन हजार बावीस तेवीस या वर्षात तब्बल बावीस लाख रुपये खर्च करण्यात आले. नगर परिषदेच्या बांधकाम विभागामार्फत या ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक बसविणे आणि इतर दुरुस्तीची कामे करण्यात आली. मात्र खर्च झालेल्या निधीच्या तुलनेत स्मारक परिसराची सध्याची स्थिती अत्यंत दयनीय असल्याचे वास्तव समोर आले आहे. स्वच्छतेकडे दुर्लक्ष, परिसर अत्यंत अस्वच्छ. हुतात्मा स्मारक परिसराच्या स्वच्छतेची जबाबदारी जेजुरी नगर परिषद आरोग्य विभागाकडे आहे, परंतु या ठिकाणी नियमित स्वच्छतेचा अभाव असल्याने परिसर उघड्यावर पडलेल्या कचऱ्याने भरलेला आहे. त्यामुळे परिसरात ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना आणि लहान मुलांना अस्वच्छतेमुळे सुरक्षिततेचा प्रश्न भेडसावत आहे. लहान मुलांसाठी बसविण्यात आलेली खेळणी कचऱ्याखाली दबलेली आहेत, ज्यामुळे या सुविधांचा उद्देशच अपयशी ठरत आहे. जेजुरी नगर परिषद प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे बावीस लाख रुपयांच्या निधीचा अपव्यय झालेला दिसतो. बावीस लाख रुपये खर्च करूनही हुतात्मा स्मारक परिसराची स्थिती सुधारण्यात अपयश आल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. सार्वजनिक निधीचा अपव्यय झाल्याचा आरोप होत असून याबाबत नगर परिषद प्रशासनाची गंभीर चौकशी व्हावी अशी मागणी होत आहे. नगर परिषदेकडून स्मारकाच्या दुरुस्तीचे काम पूर्ण करण्यात आले असले तरी त्यानंतरच्या व्यवस्थापनासाठी कोणतेही ठोस पावले उचलली गेली नाहीत. महाराष्ट्र नगर परिषद अधिनियमांचे उल्लंघन. महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम एकोणीसशे पासष्ट नुसार सार्वजनिक मालमत्तेची देखभाल आणि स्वच्छता राखणे ही स्थानिक प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी आहे. मात्र हुतात्मा स्मारक परिसराच्या स्थितीवरून प्रशासनाने याची अंमलबजावणी करण्यात गंभीर त्रुटी असल्याचे स्पष्ट होते.
आज आपण हुतात्मा स्मारक परिसरामध्ये आहोत. इथले तुम्ही परिस्थिती पाहू शकता. हे गवत माझ्या उंची इतकं वाढलेलं आहे, तरी सुद्धा नगर परिषद प्रशासन या येथील स्वच्छतेकडे दुर्लक्ष करतंय. आरोग्य विभाग, स्वच्छता विभाग काय करतोय? कारण जेजुरीतील स्वच्छतेचा इतका मोठा गंभीर प्रश्न आहे. येथील बावीस लाख रुपये खर्च करून इथं इथली परिस्थिती तुम्ही पाहू शकता. आपल्यासोबत येथील स्थानिक रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुम्ही बघितलं की येथील जे गवत वाढलेलं आहे, येथील अस्वच्छता आहे, त्याबद्दल आपण नगर परिषद प्रशासनाबद्दल काय बोलू इच्छिता?
आता एवढा परिसर बघितला आपण तर बघितलं सगळीकडे गवत वाढलंय, कचरा झालेला आहे. याकडे प्रशासन काहीच लक्ष देत नाही. आम्ही पण वारंवार त्यांना सांगितलंय की बाबा ह्याच्याकडे लक्ष द्या, ह्याचे कचरा वगैरे अं, जे भाविकांची गैरसोय होती ते त्याचे त्याच्याकडे लक्ष द्या, पण अजिबात लक्ष देत नाहीये. इथे जे ज्येष्ठ नागरिक येत होते चालण्यासाठी, आता इथं जे क- कचरा झाला त्याच्यामुळे येणं बंद केलंय. परत लहान मुलांचे जे खेळण्यासाठी जे घसरकुंड्या वगैरे लावल्यात त्या घाणीमुळं इथं कोणीही येत नाही आत्ता. त्यामुळं आमची अ, विनंती आहे अ, नगरपालिका प्रशासनाला की याची लवकरात लवकर अ, स्वच्छता करावी.
तर आम्ही ज्या ज्या गार्डन तयार केलं होतं, त्यांनी काय पैसे लावले होते हराळी बिराळी, त्यावेळेस आम्ही त्यांना काय म्हणलो, तुमचा कर्मचारी नाही आहे नगरपालिकेला, तर आ- आम्हाला पाईप द्या, आमची मुलं आहे तिथं म्हणलं जिमची, ते पाणी मारते आणि ते हराळी इथे जागावते, पण नाही नाही आम्हाला काय त्यांनी दिलं. आणि हे बघा आता काय झालेलं आहे सगळं घाणीचं साम्राज्य. एक दीड वर्षांपूर्वी यांनी हे गार्डनचं सुशोभीकरण केलं होतं आणि काही लाखो रुपये जनतेचे ह्याच्यात घालवले होते. आज त्याची ही परिस्थिती बघा आज काय झालेली आहे. पहा कचऱ्याचं साम्राज्य झालंय इथं, लहान मुलं खेळायला घसरगुंडे होत्या, हे होतं, आता काही राहिलं नाही, नीट कोण लक्ष देत नाही, काही नाही.
आपण येथील परिस्थिती पाहू शकता. इथं बसण्यासाठी बाकडे आहेत आणि बाजूला बाभळीचं झाड वाढलेलं आहे. नगर परिषद प्रशासनाने स्वच्छता केली नाही. इ- इथे येणाऱ्या नागरिकांनी या बेंचवर कसं बसावं हे मुख्याधिकाऱ्यांनी सांगावं किंवा मुख्याधिकाऱ्यांनी स्वतः येऊन इथे जेजुरीकरांना बसून दाखवावं. जेजुरी नगर परिषद बांधकाम विभागाकडून आपण माहिती अधिकारामध्ये माहिती मागवली होती. माहिती अशी आढळून आली की इथे बावीस लाख रुपये खर्च करण्यात आला. तुम्ही पाहू शकता इथे जो काही खर्च करण्यात आला त्यातले ठेकेदाराने जी पी एस फोटो नगर परिषदेला दिलेले आहेत, ते फोटो आपण पाहू शकता. ते लॉन बसवण्यात आलेलं आहे, तर त्याची तारीख आहे वीस मार्च दोन हजार तेवीस आणि आजची परिस्थिती तुम्ही पाहू शकता. एक दीड वर्षामध्ये बावीस लाख रुपयांचा इथे खर्च करण्यात आला, परंतु आजची परिस्थिती तुम्ही पाहू शकता. इथं बावीस लाख रुपयांचं गवत वाढलेलं आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मी गिरीश झगडे, लोकसेवक न्यूज, जेजुरी.